तरी शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणत असताल ऊस लागवड 1 जुलैला करायची आणि कोबी 1.5 महिना अगोदर का करायचा? 1 तारखेला ऊसाची लागवड केल्यानंतर जर सर्व शेतकऱ्यांनी 1 तारखेलाच कोबी फ्लावर लावला तर तो 2 महिन्यानंतर मार्केटमध्ये सगळ्याचा एकाच वेळेस विकायला येणार आहे. आणि हे शेतीचा अभ्यास, मार्केटचा अभ्यास जर शेतकऱ्याने व्यवस्थित नाही केला तर नक्कीच शेतकरी तोट्यात गेल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी ज्याला जसे पाणी उपलब्ध होईल असे 10 मे असू द्या, 1 मे असू द्या, 1 जून असू द्या, जसे जसे पाणी उपलब्ध होईल असे जर शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने लागवडी केल्या तर सगळ्यालाच 4 रुपये मिळून जाणार आहेत. आणि नंतर 1 तारखेला तुम्ही ऊसाची लागवड बिनधास्तपणे करू शकता. तुमच्या आंतरपिकातून ऊसा एवढे उत्पन्न तुम्ही 3 महिन्यातच मिळून तिथून पुढे राहिलेला कालावधी हा ऊसासाठी तुमचा कोबी फ्लावरपासून वेस्टेज मिळणारे जे खत आहे हे सेंद्रिय खत म्हणून ऊसासाठी अतिशय फायदेशीर आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत नाही, माझ्या अनुभवाप्रमाणे या सेंद्रिय खतातून एकरी मला 10 ते 15 टनाचे ॲव्हरेज ऊसाचे वाढते मिळालेले आहे. तरी शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पाहून ज्याला जसे जमेल तसे, ज्याला पाण्याची उपलब्ध असेल, क्षेत्र उपलब्ध असेल, ज्याला ऊसाची लागवड करायची आहे अशा शेतकऱ्यांनी नक्कीच आंतरपिकातून भरघोस उत्पन्न घेऊन कोबी फ्लावर असेल, झेंडू असेल, मिरची असेल, असे अनेक प्रकारचे आंतरपिके, घेवड्यासारखे पीक असेल, असे आंतरपिके घेऊन नक्कीच आपला बळीराजा भरपूर पैसे कमवून कुठल्याही क्षेत्रात मागे पडणार नाही किंवा कुठल्याही कर्जमाफीची आवश्यकता नाही. तरी मित्रांनो, धन्यवाद.